नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी हॉटस्पॉट या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मी शरद शिंदे. मराठी हॉटस्पॉट हे चॅनल आपण गेल्या दहा ते बारा वर्षांपासनं या चॅनलवरती काम करतो आहोत आणि या चॅनलच्या माध्यमातून वारकरी संप्रदायाचा ठेवा असलेला कीर्तन, भारूड, भजन, त्याचबरोबर कथा, रामकथा, भागवत कथा आणि कीर्तनकार मंडळींचे व्हिडिओज आपण या चॅनलच्या माध्यमातून प्रकाशित करीत आलेलो आहोत. आणि काही दिवसांपूर्वी म्हणजेच चार ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी पहाटे साडेपाचच्या सुमारास मराठी हॉटस्पॉट तसेच आपला मेल I D हा हॅकरने हॅक केलेला होता. गेली आठ ते नऊ दिवस हा मेल I D hack होता. यूट्यूब टीमच्या सोबत, गुगल टीमच्या सोबत वारंवार आपण ईमेलच्या माध्यमातून संपर्क साधलेला होता आणि या संपर्कातून आता यूट्यूबकडे आपण आपले चॅनल आणि आपला मेल I D हा आपल्याला परत करून देण्यात यावा यासाठी विविध विनंत्या केलेल्या होत्या आणि त्या विनंत्या यूट्यूबने स्वीकारल्या. आपल्या केलेल्या अर्जांना, आपल्या केलेल्या ईमेल्सला टीम गुगल आणि यूट्यूबने प्रतिसाद दिला आणि त्या प्रतिसादानंतर आज दिनांक बारा ऑगस्ट रोजी स सकाळी अकराच्या सुमारास आपल्याला मराठी हॉटस्पॉट हे आपलं अधिकृत चॅनल परत मिळालेलं आहे. तर मंडळी, आतापर्यंत आपण या चॅनलवरती वारकरी संप्रदायातील भारुडं, भजनं, कीर्तनं, कथा अशा सगळ्या गोष्टींचा आनंद घेत आलेला आहात. प्रचंड मोठ्या प्रमाणात तुम्ही आपल्या मराठी हॉटस्पॉट या चॅनलला पसंती दिलेली आहे आणि तुमची ही पसंती निश्चितच आमचा देखील उत्साह वाढवणारी आहे. परंतु आता हे चॅनल हॅक झालं, हॅकच्या नंतर परत आपल्याला मिळालं आणि आता या चॅनलवरती कीर्तनं, भारुडं, भजनं यांच्यासोबतच आणखी देखील दर्जेदार कार्यक्रम आपण देणार आहोत, देण्याचा मानस या ठिकाणी तयार केलेला आहे. मग त्यामध्ये सांस्कृतिक कार्यक्रम असतील, मनोरंजनात्मक कार्यक्रम असतील, विनोदी कार्यक्रम असतील, असे कार्यक्रमांची निर्मिती आपण या माध्यमातून आता सुरू करतो आहोत. त्याचबरोबर काही गाण्यांची निर्मिती आपण करणार आहोत आणि निश्चितच हा सगळा दर्जेदार कंटेंट तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा या माध्यमातून आपण प्रयत्न करणार आहोत. मंडळी, तुम्हा सर्वांच्या प्रेमामुळे हे चॅनल पुनश्च एकदा आपल्या हातात आहे, परत मिळालेलं आहे आणि आता आमची जिम्मेदारी आहे, आमची जबाबदारी आहे की एक दर्जेदार कंटेंट या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करावा, दर्जेदार कार्यक्रम तुमच्यापर्यंत देण्याचा प्रयत्न करावा. मराठी हॉटस्पॉट हे केवळ एक नाव नसून ती आमची ओळख आहे आणि तुमचं प्रेम आम्हाला त्या माध्यमातून मिळतं आहे. तर हा व्हिडिओ आणि येणाऱ्या काळातील विविध विषयांवरचे कार्यक्रम हे तुम्हाला बघायला आवडतील का, कमेंट करून तुम्ही अवश्य कळवा. त्याचबरोबर कीर्तनाचे देखील असंख्य कार्यक्रम आपले या चॅनलवरती आपण प्रसिद्ध करणारच आहोत, पण त्याचसोबत विविध विषयांवरचे सांस्कृतिक, सामाजिक, त्याचबरोबर मनोरंजनात्मक विनोदी कार्यक्रम या चॅनलच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न भविष्यकाळात आपण करणार आहोत. तर तुम्हाला हे कंटेंट बघायला आवडतील का, कमेंट करून अवश्य कळवा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब देखील करा. बघत रहा मराठी हॉटस्पॉट. धन्यवाद.